कर्जत शहरातील दहिवली येथील छत्रपती संभाजी महाराज चौकाच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत टेम्पो उभा करून त्यात आणलेली तूरडाळ आणि बासमती उच्च दर्जाचा तांदूळ यांची विक्री केली जात होती. परप्रांतीय असलेले दोन तरुण गेल्या काही दिवस टेम्पो MH 03 EG 6182 या गाडीमधून आणलेले तूरडाळ आणि बासमती तांदूळ कमी किमतीत मिळत असल्याने ग्राहकांची गेल्या काही दिवस त्या ठिकाणी वस्तूंची खरेदी करण्यासाठी गर्दी होत होती. त्याची खबर कर्जत शहरातील मोठ्या घाऊक व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना देखील लागली होती. आज काही व्यापारी त्या ठिकाणी पोहोचले तर हिंदी भाषेत संवाद साधणाऱ्या त्या दोन तरुणांकडे असलेली तूरडाळ ही लाख असल्याचे पाहून व्यापाऱ्यांनी कर्जत पोलिसांना कळवले. त्याचवेळी त्या टेम्पोमध्ये असलेले बासमती तांदूळ हे देखील बनावट असल्याचे आढळून आले. कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस त्याच ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी त्या ठिकाणी तूरडाळ आणि बासमती तांदूळ यांची विक्री करणाऱ्या दोन्ही तरुणांकडे त्या तूरडाळ विक्रीचे परवाने मागितले, खरेदी केल्याची पावती मागितली, तसेच धान्य वितरण करण्याचा परवाना मागितला. मात्र त्यापैकी एकही वस्तू परप्रांतीय तरुणांकडे नव्हती. शेवटी त्या दोन्ही तरुणांनी त्यांच्या टेम्पोसह कर्जत पोलीस ठाण्यात नेण्यात आले.
काही दिवसापासून आपल्या कर्जत शहर आणि त्याच्या आसपासच्या परिसरात काही परप्रांतीय व्यापारी म्हणून इथे किराणाचा माल विकण्यासाठी घरोघरी जात आहेत. इथे स्वतःचा टेम्पो घेऊन हे येत आहेत आणि आपला माल तूरडाळ म्हणून विकत आहेत आणि तांदूळ म्हणून विकत आहेत. आता जेव्हा काही वस्तूचा भाव, काही वस्तूचा 100 रुपये किलो भाव आहे आणि तीच वस्तू जर बाजारात 100 रुपये भाव आहे आणि बाहेर जर 50-60ला मिळते, तर त्याची चौकशी करण्यासाठी काही व्यापाऱ्यांनी तिथे धाव घेतली. तर त्यात निष्कर्ष असा झाला की तुरीची डाळ जे तूरडाळ म्हणून विकतायत ती तूरडाळ नसून लाखाची डाळ आहे. लाख डाळ म्हणजे ही शरीराला घातक असते, ती शरीराला त्याचा उपयोग काहीच नसतो. आणि हे अशा प्रकारचा माल विकून कर्जतच्या परिसरात आपल्या कर्जतच्या परिसरात लोकांच्या जीवाशी ते खेळत आहेत. हे पौष्टिक आहार नाही आहे. तसंच जो तांदूळ ते बासमती म्हणून विकतायत तो डुप्लिकेट बासमती आहे, हे आजकाल निष्कर्षात आलेलं आहे. आम्ही कर्जतचे काही व्यापारी एकत्र होऊन या टीमला आम्ही पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलो आणि हा टेम्पो सकट त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलेले आहेत. आता पुढची कारवाई काय होते ते बघूया.
कर्जत शहरातील व्यापाऱ्यांच्या समयसूचकता यामुळे कर्जत दहिवली येथे सुरू असलेला बनावट तूरडाळ आणि बासमती तांदूळ यांची विक्री करणाऱ्यांवर धाड टाकली आणि त्यांचा गोरखधंदा उघडकीस आणला. त्याबाबत कर्जत शहरातील व्यापारी यांनी तेथे विक्री होत असलेली तूरडाळ नसून ती लाखेची डाळ आहे. केंद्र सरकारने लाखेची डाळ विकण्यास बंदी घातली आहे, त्यामुळे लाखेची डाळ खुल्या बाजारात विकण्यास बंदी असताना आणि अन्न औषध प्रशासनाचे कोणतेही परवाने नसताना देखील विक्री केली जात असल्याने आश्चर्य व्यक्त केले. Bureau report, Karjat live.